प्रजासत्ताक दिनी मुकबधीर विद्यार्थ्यांचे तालबद्ध संचलन. पहिल्याच प्रयोगात चौसष्ट दिव्यांग विद्यार्थ्यांनी दिली राष्ट्रध्वजाला सलामी. कानावर शब्द पडत नाहीत, त्यामुळे ऐकण्याचा प्रश्नच येत नाही. तरीही बँड पथकाच्या कंपाचा आधार घेत लातूरच्या मूकबधीर विद्यार्थ्यांनी रविवारी क्रीडा संकुल येथे झालेल्या जिल्हा प्रशासनाच्या प्रजासत्ताक दिनाच्या संचलनात हिरिरीने सहभाग घेत सामान्यांनाही लाजवेल असे संचलन करत राष्ट्रध्वजाला सलामी दिली. राज्यातील दिव्यांगासाठीचा हा पहिलाच प्रयोग असला तरी या विद्यार्थ्यांनी उपस्थितांचे मने जिंकली आहेत. जिल्हा प्रशासनाच्या वतीने रविवारी क्रीडा संकुलाच्या मैदानावर मुख्य ध्वजारोहण झाले. यावेळी विविध तुकड्यांचे संचलन झाले. इतिहासात प्रथमतःच दिव्यांग विद्यार्थ्यांनी भाग घेत हम भी कुछ कम नहीं असे दाखवून दिले आहे. शहरातील शहरातील ॲडव्होकेट विजय गोपाल मु अग्रवाल mukbadhir vidyalaya व सौ सुशीलादेवी देशमुख मुलींचे निवासी mukbadhir vidyalaya या विद्यालयातील चौसष्ट जणांच्या तुकडीने शानदार संचलन करीत उपस्थितांच्या टाळ्या मिळवल्या आहेत. मुलांच्या तुकडीचे नेतृत्व प्रवीण दावल बाजे या विद्यार्थ्याने तर मुलीच्या तुकडीचे नेतृत्व आदिती यादव हिने केले. जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे, जिल्हा पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, जिल जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी अनमोल सागर यांनी या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देत जिल्हा संचलनामध्ये संचालनात सहभाग दिला आहे. तर लातूरचे नवनिर्वाचित पालकमंत्री माननीय शिवेंद्र सिंहराजे भोसले यांनी या नाविन्यपूर्ण उपक्रमाचे कौतुक केले. तसेच पालकमंत्री यांनाही या दिव्यांग विद्यार्थ्यांसोबत फोटो घेण्याचा मोह आवरला नाही. सामान्यासोबत दिव्यांग विद्यार्थीही या संचलनात हिरिरीने भाग घेतल्याने पालकमंत्री यांनी या विद्यार्थ्याचे विशेष कौतुक केले. क्रीडा संकुलात ध्वजारोहणावेळी उपस्थित नागरिकांनी दिव्यांग विद्यार्थ्यांचे संचलन कलेला भरभरून प्रतिसाद दिला आहे. चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.